राज्य महाराष्ट्र होय. नभामध्ये विविध रंगांनी इंद्रधनुष्याचा गोफ जसा गुंफला जातो, तशा अनेक लोककलांनी हे राज्यसुद्धा नटलेलं, सुशोभित झालेलं आहे. चला तर, लोककलेची जागर अशीच एक कलेची धारा सादर करीत आहेत आमचे तिसरीचे विद्यार्थी. सादर करीत आहेत महाराष्ट्राची लोकधारा. यांना मार्गदर्शक करणारे शिक्षक आहेत संदीप वाघमोरे सर व मनीषा पोले मॅडम. महाराष्ट्राची लोकधारा.
शिवकन्या या गाण्याचा.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूपच सुंदर असं देखणं नृत्य या ठिकाणी सादर होत आहे.
सुरव्या संग ईर्ष्या धरतोय अंधार गा अंधार, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार.
मागच्या पालकांना आणि मुलींना विनंती आहे, कृपया खाली बसा.
मोर पुण्याई
खाली बसा, मधल्या मुली ज्या उभ्या आहेत, खाली बसा.
अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पाऊल, दान पाऊल, वासुदेवाला दान पाऊल, दान पाऊल, दान पाऊल, वासुदेवाला दान पाऊल.
आपल्या नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीतल्या महत्त्वाच्या सणाचं सादरीकरण या ठिकाणी होत आहे.
रे गुढी, नव्या वरसाच दिन, सोडा मनातली आढी. गेल्या साली गेली आढी, आता पाडवा पाडवा, तुम्ही येरा येरा बरी, लोभ वाढवा वाढवा. गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या वरसाच दिन, सोडा मनातली आढी.
टाळ्या कमी पडतात ते मला असं वाटतं. टाळ्या झाल्या पाहिजेत. नवीन वर्ष आलंय, स्वागत झालं पाहिजे. टाळ्या.
आज पौर्णिमा सुवासिनीची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनीची,
वटपौर्णिमा हा सण किती महत्त्वाचा आहे.
वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री.
महाराष्ट्रातील विविध सणांचं दर्शन घडवणारं असं हे गीत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रत्येक सणासाठी. अतिशय सुंदर असं गीत या ठिकाणी सादर होत आहे.
कशी राजाची ग लेक सत्यवानाला भुलली, सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संग कळी कमळाची फुलली, कळी कमळाची फुलली. सात पावली सात जन्माचा देव मिळाला तिला. सात पावली सात जन्माचा देव मिळाला तिला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला.
महाराष्ट्राचं वैभव असणारा पालखी सोहळा या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. टाळ्या झाल्या पाहिजेत. बघण्यात इतके गुंग झालेत की टाळ्या वाजवायच्या लक्षात राहत नाही आपल्या. खाली बसा, खाली बसा तर दिसेल. कोळी बांधवांचा महत्त्वाचा सण नारळी पौर्णिमा. या नारळी पौर्णिमेच्या अनुषंगाने एक गाणं सादर
आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना कोल्यांच्या दुनियेचा. अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या कुंजेला. सण आयलाय गो, आयलाय गो, नारळी पुनवेचा. अरे खंडू देवाचा लावून भंडारा जावाच डोलीला. आता दर्याचं धन माझे खांदे होरीला, नवस बोलीला. चला वाजत गाजत नाचत पाण्यान सोडूया होरीला. चला वाजत गाजत नाचत पाण्यान सोडूया होरीला.
हळू.
बंधू येईल माहेरी न्यायला, बंधू येईल माहेरी न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायला, गाडी घुंगराची येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला.
सण वर्षाचा हा गौरी गणपती, सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती. इथ येईल आनंदाला भरती, ये आनंदाला भरती, ये आनंदाला भरती. साडी चोळी नवी ओ, साडी चोळी नवी नेसून मिरवायला गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायला गौरी गणपतीच्या सणाला.
जागर देवीचा, अंबेचा, महालक्ष्मीचा, स्त्री शक्तीचा नवरात्र उत्सव.
कुष्माण्डेति चतुर्थकं, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता।
खूप सुंदर टाळ्या झाल्या पाहिजेत. खाली बसायचं मुलींनी.
आई तुझ्या ग चरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.
स्टेजच्या डाव्या बाजूला, उजव्या बाजूला ज्या मुली आहेत त्यांनी आपल्या जागेवर बसून घ्या. ललाटी भंडारा गाण्यातील या मुली आहेत, सर्वांनी जागेवर बसा. मागचे पालक, सर्व मागच्या पालकांना व मुलींना विनंती आहे, एवढा सुंदर कार्यक्रम चाललाय त्यामध्ये आपण बेशिस्तपणा करू नका.
सर्व पालक आणि मुली खाली बसून घ्या, स्टेजच्या डाव्या बाजूला असणार आहे.
लख लख चंदेरी तेजाची न्यारी
महाराष्ट्राचा सर्वात मोठा सण दिवाळी.
झळाळती कोटी ज्योतिया, हा हा, लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया, हा हा, लख लख चंदेरी तेजाची. चला धरू रिंगण, गुढी उभी उंचावून, आकाशीच्या अंगणात मंजुळ ऋण झुण, नाचती चंद्र तारे, वाजती पैंजण, छुन छुन छुम छुम हा हा, छुन छुन छुम छुम हा हा हा, लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, झळाळती कोटी ज्योतिया, हा हा, लख लख चंदेरी तेजाची.
माझ्या राजाची जयंती मोठ्या थाटामाटात या महाराष्ट्रात साजरी केली जाते. याच शिवजयंतीचं हे सुंदर असं सादरीकरण.
पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा.
गेले 15 मिनिटं या मुलींनी आपल्याला खिळवून ठेवलं आहे.
पाळणा बाळ शिवाजीचा,
मध्यभागी पाळणा घ्या.
पाळणा बाळ शिवाजीचा.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या.
मागील पालक अजूनही उभे आहेत.
घाली तीट लावून
आठवीच्या मुली उभ्या दिसतात आहे मला पांढऱ्या साडीतल्या. पटकन खाली बसा.
अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा, घाली तीट लावून बाळा, काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा.
हा लाल यशोदेचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बघा ह्या लहानशा चिमुकल्यांसाठी. स्टेजच्या डावीकडील पालक कृपया खाली बसा.
सर्व पालकांना नम्र आवाहन, सर्वांनी खाली बसायचं आहे.
चांद बिलोरी रात अंधेरी, प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी रास खेळुनी, पुनवेच्या राती मला घेऊन जा. चांद बिलोरी रात अंधेरी, प्रीत माधुरी तू देऊन जा. धुंद होऊनी रास खेळुनी, पुनवेच्या राती मला घेऊन जा. रंग आला, वाट पाहू किती, रंग आला, वाट पाहू किती, तू येना मजनिया, अरे येना कान्हा. उथळीत ये गुलाल सजना,
खूपच छान टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांच्या.
उथळीत ये गुलाल सजना, तू श्याम मेरा
टाळ्या वाजवा, टाळ्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
तुमच्या समोर एवढी छान अशी लोकधारा सुरू झाली.
या गाण्यातील सर्व कलाकार या ठिकाणी आज तुमच्यासमोर स्टेजवर उपस्थित आहेत. त्यांना मार्गदर्शन करणारे माननीय श्री संदीप वाघमोरे सर आणि माननीय श्री मनीषा पोले मॅडम, अतिशय सुंदर नृत्य दिग्दर्शन या ठिकाणी त्यांनी केलं आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. गेले 18 मिनिटं तुम्हाला खिळवून ठेवलं. एकाच वर्गाचा हा नृत्य होता. आलटून पालटून या मुलींनी छान पद्धतीनं नृत्य या ठिकाणी सादर केलं.
या गाण्यासाठी आपल्या शाळेच्या मॅडम गायत्री शिरसाट मॅडम यांच्या.